हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा हा दोन हजार तेवीस म्हणजेच जे नुकसान झालेले आहे तर त्या नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता न खरीपचा पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये अद्यापही बहुतेक जिल्हे हे वंचित आहे. तर त्या जिल्ह्यामधील शेतकरीसुद्धा बहुतेक हे वंचित आहे. आत्तापर्यंत फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा हा भेटलेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित शेतकरी जे आहे ते पीक विम्यापासून अद्यापही वंचित आहे. परंतु आता जे आपल्यासमोर नऊ जिल्ह्यांचा अपडेट आलेला आहे तर नऊ जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि ते नऊ जिल्हे कोणते आहे तर त्या जिल्ह्यांच्या गावानिहाय यादी आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा दुसरा हप्त्या हप्त्यासाठी नऊ जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ही वाटपाला देखील बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. परंतु जे काही शेतकरी अजून वंचित आहे तर त्यांना सुद्धा या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आता पीक विमा हा मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. तर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये या नऊ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते नऊ जिल्हे कोणते आहे? तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये सरासरी पावसाचे प्रमाण हे खूप कमी आहे आणि त्यामुळे अनेक जिल्ह्यांना आता तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. यातच शेतकऱ्यांना पेरणी क करून पाऊस न पडल्यामुळे बी बियाणे, खते व इतर मोहिमेचे जे पैसे आहेत ते सर्व त्यांचे वाया गेलेले आहेत. म्हणजेच पाऊस न पडल्यामुळे पिकेही जळून गेलेली आहेत. यामुळे शेतकरी आर्थिक संकटातून जात आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यातील सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम ही नऊशेपेक्षा पा नऊशे कोटी नऊशे पासष्ट कोटीपेक्षा जास्त रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्यानुसार या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेले नव्हते. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पीक विमा हा वाटप झालेला आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के पीक विमा दिला जाणार आहे. पण आता दुसऱ्या टप्प्यात जे नऊ जिल्हे आहेत त्यातील शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. महाराष्ट्रातील राज्यातील यावर्षी चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा काढलेला आहे. यावर आणि फक्त एक रुपया पीक विम्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगामातील पीक विमा भरलेला होता, त्यानुसार त्या शेतकऱ्यांना आक्षेप न घेतल्यामुळे बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे. जे शेतकरी आक्षेप घेण्यात आलेले होते त्या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा मिळालेला आहे. या जिल्ह्यातील यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा मंजूर झाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यात होणार आहे या जिल्ह्यांची यादी या पहिल्या जिल्ह्यामध्ये यामध्ये जो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे बीड, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, त्याचबरोबर अमरावती, त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. तर अशा या नऊ जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा दिला जाणार आहे. तर ही होती नऊ जिल्ह्यांची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.